गुड आफ्टरनून झाले, 1 वाजलाय आणि मी घाट घातलाय ते पुरणपोळी. तर ह्या सगळ्या पुरणपोळ्या मी केलेत म्हणतात ना. तर मला होती 30 पुरणपोळ्याची ऑर्डर, म्हणून मी पुरणपोळ्या करायला घातल्या. पहिल्या थोड्या मोठ्या मोठ्या झाल्या, नंतर बरोबर मापात झाल्या. पण कुंभाराच्या घरात मडकं नसतं म्हणतात ना, त्यातली गत आहे. जे आमचे होममेकर आम्ही असतो ना त्यांची. म्हणजे मी एवढ्या पुरणपोळ्या केल्या, जवळजवळ 30-32, एवढीच पुरणपोळी शिल्लक राहिली घरी खाण्यासाठी. आणि ही एक झाली ती जळाली म्हणून बाजूला. म्हणजे कसं आहे बघा, किती आपण मेहनत करतो किंवा काय करतो, आपल्याला नंतर त्याचा किती मोबदला मिळतो आहे. यापेक्षा हे एखादा बिझनेस करायचा किंवा काय करायचं म्हटलं तरी त्यामध्ये मेहनत ही खूप जास्त आहे. ते कळतं ना, असंच आहे. एवढ्या पुरणपोळ्या केल्या, दोनच राहिल्या. मुलांनी पोळ्या खाल्ल्यात, फक्त ह्या एवढ्या एवढ्या पोळ्या केलेत आणि एवढ्या शिल्लक राहिल्यात.